नाही तर दोन फुडी मटणाच्या आणि वाटीभर रशासाठी बाप आणि आई गहाण टाकणाऱ्या अवलादी इथून पुढे चालणार नाही. पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या, पण उद्यापासून तुमचा माइंड फ्रेशच होणार. आता आजचा पहा आणि उद्याच्या व्हिडिओची नक्की वाट पहा. मी तुम्हाला सांगतो, मतदान करायच्या टायमाला आहे का, ज्यावेळेस तुमच्या नखाला शाई लावली जाईन का, त्यावेळेस तुम्हाला माझीच आठवण येईन. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो. मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आता दिवस चालू झालेले निवडणुकीचे, आणि निवडणुका म्हणलं की आलं राजकारण, कपटनीती, त्याचा आता धुमाकूळ होणार आहे. आता काय माहिती आहे का, जे लोक आपण आपलं काही काम घेऊन यांच्या दारात गेलो त्यावेळेस यांनी आपल्याला त्यांच्या दारात उभं केलं नाही, ते आज आपल्या दारात येणार आहेत, आपल्या पायावरती नाक घासणार आहेत, <clears throat> आपल्या पोरांचे ढुंगणं धुणार आहेत. पण मग आता आपण ठरवायचं आहे त्यांना मतदान करायचं आहे का ढुंगाडावर पाडायचं आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला गरज होती त्यावेळेस ह्याच हरामखोर राजकारण्यांनी आपल्याला त्यांच्या दारात उभं केलं नव्हतं. ही गोष्ट ध्यानात घ्या. आता मी जर एक शेतकरी म्हणून बोलायला लागलो तर मला सांगा तुम्ही, ह्या सत्ताधारी लोकांनी आत्तापर्यंत ह्या पाच वर्षात, अडीच वर्ष ते दुसरे होते, अडीच वर्ष आता हे आहेत, म्हणजे गेल्या पाच वर्षात जे जे सत्ताधारी राहिलेत त्या मागचे पण आणि आत्ताचे पण, या लोकांनी आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी काय केलं याचं मला एक उदाहरण द्या तुम्ही. मागच्या सरकारने काहीच नाही केलं, या सरकारने पण काहीच नाही केलं. का तर यांना फक्त तुमची गरज फक्त मतदानासाठी लागती, यांना तुमच्याशी काही देणं घेणं नाही राहत, यांना फक्त मतदान आणि खुर्ची प्यारी. मग आपण ठरवायचं आहे आता का ह्या निवडणुकीत नेमकं मतदान करायचं कोणाला. तर मी सांगतो तुम्हाला, ह्या निवडणुकीत जो शेतकरी हित जपन, जो शेतकऱ्यासाठी लढन, उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला मी, तुम्ही म्हणता का बा मग एखादं उदाहरण सांगा, तर मग मी तुम्हाला सांगतो एक उदाहरण, म्हणजे एक माणसाचं नाव सांगतो मी. असे माणसं आपल्याला त्या खुर्चीवर बसवायचे आहेत. उदाहरणार्थ छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, आणि नाव येतं सगळ्यात सम पहिलं आपल्या समोर नाव येतं मंगेश साबळेंचं. अशी माणसं जी शेतकऱ्याच्या हितासाठी लढतात, शेतकऱ्यांच्या विहिरीत अधिकाऱ्यांनी पैसे खाल्ले म्हणून या माणसांनी दोन लाख रुपये उधळले होते.
अशी माणसं आपल्याला त्या खुर्चीवर बसवायची असली तर आपल्याला मतदान करताना मेंदू जाग्यावर ठेवून मतदान करावं लागेल, बरोबर आहे की नाही? आणि दुसरं, जर मी हा व्हिडिओ मराठा म्हणून बनवीत असलो तर ज्या ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे त्या त्या लोकांना त्यांची लायकी दाखवण्यासाठी आपल्याला मतदानातून आपला माणूस तिथं निवडून देणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ज्यावेळेस तुम्ही मतदान करायला जाणार आहे त्यावेळेस तुमचा मेंदू जाग्यावर ठेवा, नाहीतर तुमच्यासाठी फिक्स राहतं वाटीभर रसा आणि पाच वर्ष बोंबलत बसा. मग तुम्ही करा काय? हम्म तुम्ही करा काय? त्यांनी वरती केले तुमच्या बोकंडी ठुल्ले पाय, बरोबर आहे की नाही? आता माझं बोलणं कडू लागतं बऱ्याच जणांना, कारण तुम्हाला सांगतो मी, म्हणजे तुम्ही विचार करा, <coughs> ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन चालू केलं मराठा आरक्षणाचं, त्यावेळेस ह्या राजकारणी लोकांनी किती आमकं करा, आम्हाला एक महिन्याची मुदत द्या, दोन महिन्याची द्या, तीन महिन्याची द्या, असं करीत करीत फक्त चाल पुढच्या वाड्यात, चाल पुढच्या वाड्यात असं करीत त्यांनी आपल्याला त्या वाशीपर्यंत नेलं. वाशीत जाऊन ह्या सरकारने काशी केली आणि आपल्याला वनवाशी केलं. जर या महाराष्ट्रात, या देशात स्वतःच्या लेकराबाळांचा हक्क मागणं हा जर गुन्हा आहे, जर कुणी स्वतःच्या जातीसाठी तुमच्या समोर हात पसरू राहिलं तर हा जर गुन्हा आहे, तर मग लाखो रुपये बुडवून जे दोन तीन मोदी, काही माल्या हे जी परदेशात पळून गेले यांच्यावरती तुम्ही काय कालं, त्यांनी जे केलं तो गुन्हा नाही आहे का मग? बरोबर आहे का चूक आहे? म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या वेळेस सर्वसामान्य माणूस त्याच्या हक्कासाठी <clears throat> जो हक्क त्याला <clears throat> Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांनी दिलेला आहे, आम्हाला लोकशाहीत बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलेलं आहे की लोकशाहीत तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढू शकता, भांडू शकता, रस्त्यावर उतरू शकता. मग आम्ही आमच्या हक्कासाठी फक्त उपोषण केले तरी तुम्ही आम्हाला आमच्या तोंडाला पानं पुसली. मग तुम्ही विचार करा, ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे, मी आता दररोज राजकारण ह्याच विषयावर बोलणार आहे आणि कुणी आपल्याला काय दिलं आणि आपल्याकडून काय घेतलं ह्या गोष्टीवरती मी बोलणार आहे. आता मी त्याच्यातले काही काही थोडे थोडे मुद्दे तुम्हाला सांगतो फक्त. मी मागेच एकदा तुम्हाला सांगितलं होतं की ह्या सरकारने राबवलेला एक रुपयाचा पीक विमा येणार नाही, आलाच नाही.
तुम्हाला सांगतो क अतिवृष्टीचे पैसे त्याच्या मागच्या वर्षीचे आलेच नाही. अवकाळीचे मागच्या वर्षी गव्हाच्या टायमाला अवकाळी पाऊस झाला, त्याची याद्या आल्या, सगळं झालं, के वाय सी करू करू शेतकरी मेला, पण ते पैसे शेतकऱ्याला भेटले नाही. म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा की तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करता, बरोबर आहे की नाही? तुम्ही सत्तेसाठी एक एक पक्ष फुटून दुसऱ्या पक्षात जाता, दुसऱ्या पक्षात जाऊन तुम्ही तिथं तिकीट नाही भेटलं तर परत तिसऱ्या पक्षात जाता, आणि ज्या वेळेस तुम्ही परत जनतेसमोर जाता त्यावेळेस तुम्ही जनतेला काय म्हणता का आम्ही तुमच्या भल्यासाठी इथं आलो, पक्ष बदलला. अरे आमचं कोणतं भलं आहे? मी तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य माणसाचं साध्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा काही काम अडत नाही. मग तुम्ही नेमकं कोणाच्या भल्याकरता पक्ष बदलला? या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. तुम्हाला अजून एक सांगतो मी, समाजात नेमकं शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढले की सरकारच्या गांडीत कळ निघती, व्यापाऱ्यांच्या गांडीत कळ निघती. म्हणजे फक्त त्रास शेतकऱ्यांना द्यायचा, जो अन्यायाविरुद्ध उभा राहीन त्याला त्रास द्यायचा. आणि म्हणजे मला कळत नाही का देशातून भ्रष्टाचारी नष्ट झालाय का भ्रष्टाचारी सगळे यांच्या पक्षात गेलेत, काहीच कळत नाही, ह्या गोष्टी समजत नाही आहेत. विचार करा तुम्ही, ज्या लोकांवरती यांनी आरोप केले का इतक्या कोटीचा, इतक्या हजार कोटीचा यांनी घोटाळा केला, तीन दिवसानंतर तोच त्यांच्या पाक शेजारी बसतो मांडीला मांडी लावून. म्हणजे तुम्ही याचा विचार करा, तुम्ही नेमकं यांना काय घे, मग यांना काय पाहिजे? यांना फक्त खुर्ची पाहिजे. आणि आपण काय आहे माहिती आहे का, आणि मी विशिष्ट एकाच पक्षाचं नाव कधीच घेत नाही. जे जे राजकारण करणारे सगळे पक्ष आहेत का, सगळेच पक्ष भामटे आहेत, हरामखोर आहेत. यांना शेतकऱ्याचं हित अजिबात नाही. यांना हित कशाचं आहे माहिती आहे का? यांना हित यांच्या पोरांचं आहे, यांच्या पुढच्या पिढ्या जगल्या पाहिजे. यांचं त्या पोराचा आजा खासदार होता, बाप आमदार होता, पोरगं जिल्हा परिषद सदस्य आहे. मग बाकीचे जे कार्यकर्ते आहेत, जे सतरांच्या उचली त्यांच्या मागे हिंडत आहेत, ते काय फक्त उपटायलाच आहे का गवत? चुकीचं असलं तर कमेंट करून सांगा. आणि आजपासून, उद्यापासून, म्हणजे समजा आजचा हाच व्हिडिओची आता, म्हणजे आजपासून दररोज तुम्हाला राजकारण ह्या विषयावर आता रतीब चालू होणार आहे आणि तुमचा मेंदू शार्प करायचं काम मी करणार आहे उद्यापासून. मला कोणत्याच राजकीय पक्षाचं घेणं देणं नाही. तुम्ही विचार करा ना, अहो शिवसेना, उबाठा, शिंदे गट दोन्ही म्हणते आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे, भाजप म्हणतं पाठिंबा आहे, राष्ट्रवादीचे दोन्ही गट म्हणते पाठिंबा आहे, काँग्रेस म्हणतं पाठिंबा आहे, सगळे पक्ष म्हणते पाठिंबा आहे. मग मराठ्यांना आरक्षण का भेटत नाही? आडवं येतं कोण? तो सदावर्ते कोणाचा माणूस आहे?
कळत नाही का जनतेला? एकोणीसशे चौऱ्याण्णवला नेमकं झालं काय होतं की मराठ्यांचं ओबीसीमधलं उरलेलं आरक्षण ओबीसीला गेलं सगळं. नेमकं चौऱ्याण्णवचा जी आर काय होता, चौऱ्याण्णवला कुणी झक मारली, हे सगळं कळतं ना हो. हं? फक्त ते आजपर्यंत कुणी बोलत नव्हतं. जरांगे पाटलांनी माणसं जागे केले आणि बोलायला सुरुवात झाली. गरजवंत मराठ्यांचा हल्लाडा आहे, गरजवंत शेतकऱ्यांचा हल्लाडा आहे. आता तुम्ही म्हणता की एवढा कडक उन्हाळा आहे आणि तुम्ही मका तर हिरवीगार दिसती दिसती ना, त्याला कष्ट करावं लागते. इकडे काय ही काय अवस्था आहे, हे बांध आहे ना, दिसतो ना. मग इथं जर ही परिस्थिती आहे ना, इथं ही परिस्थिती, याला कारण काय असन? याला कारण आहे घाम गाळून कष्ट करणे. हं? फुकट कोणी देत नाही. आणि मी मी जर तुमच्यासारखा म्हणजे जे सतरांच्या उचलणारे लोक आहे का, मी जर त्या सतरांच्या उचलणाऱ्या लोकांसारखा जर राजकारणी लोकांच्या सतरांच्या उचलीत बसला असतो तर ही हिरवं नसतं दिसलं, असं झालं असतं. बरोबर आहे का? मग लाज वाटून द्या आणि राजकारण सोडा. ज्याला पाडायचं त्याला पाडा, जो आपल्या आरक्षणाच्या विरोधात गेला त्याला पाडा, ज्यांना शेतकऱ्यासाठी काहीच केलं नाही त्याला पाडा. बरोबर आहे का नाही? नाही तर दोन फुडी मटणाच्या आणि वाटीभर रशासाठी बाप आणि आई गहाण टाकणाऱ्या अवलादी इथून पुढे चालणार नाही. पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. पण उद्यापासून तुमचा माइंड फ्रेशच होणार. आता आजचा पहा आणि उद्याच्या व्हिडिओची नक्की वाट पहा. मी तुम्हाला सांगतो, मतदान करायच्या टायमाला आहे का, ज्यावेळेस तुमच्या नखाला शाई लावली जाईन का, त्यावेळेस तुम्हाला माझीच आठवण येईन. ध्यानात घ्या तुम्ही, आपल्याला कोण आहे हो, आपल्यासाठी कोण लढलं? हे जी म्हणजे गरिबासाठी लढता लढता आपल्यासारख्या गरीब शेतकऱ्यासाठी, गरीब मराठा समाजासाठी, प्रत्येक समाजासाठी लढता लढता बरेच जण श्रीमंत झालेत. अशा सगळ्या श्रीमंताच्या ढोंगाडावरती लाता मारायच्या आपल्याला आणि आपला माणूस आपल्याला तिथे बसवायचा आहे. मी तुम्हाला कधीच म्हणणार नाही की तुम्ही ह्या पक्षाला मतदान करा, ह्या पक्षाला मतदान करू नका, कधीच नाही म्हणणार. फक्त तुमचा मेंदू जाग्यावर आणणार. ध्यानात राहून द्या. माझं बोलणं कडू आहे. आपल्याकडे डायरेक्ट इंजेक्शन आहे, ते दंडात राहतं का आतमध्ये जातं, कापूस बिपूस आपण अजिबात चोळीत नाही. ध्यानात राहून द्या. हं? उद्यापासून प्रत्येक व्हिडिओ आपला पाहत राहा. कडक माइंड फ्रेशच होणार, ध्यानात राहून द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.